मोठी बातमी आहे, शरद पवार पक्षाचे नेते रोहित पवारांनी दावोस दौऱ्याच्या बिलांवरून राज्य सरकारवर निशाणा साधलाय. त्याला भाजप नेते Radhakrishna Vikhe Patil यांनी प्रत्युत्तर दिलंय. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. दीड कोटीच्या बिलामुळे राज्याची मान खाली गेली. राज्य सरकारवर रोहित पवारांनी टीका केली असता त्याच्यावर आता राधाकृष्ण विखे पाटलांनी उत्तर दिलंय.
आता झालंय असं की दावोसला हे सर्व मंडळी गेले. अपेक्षा होती युवांची की दावोसमध्ये जाऊन खूप चांगले करार होतील, ते काही झाले नाही. अतिरिक्त खर्च केला, म्हणजे राहण्यावर, तिथं खाण्यावर, जेवणावर, पिण्यावर, फिरण्यावर अतिरिक्त खर्च केला आणि त्या तिथं असणाऱ्या दावोसच्या एका कंपनीने ह्यांना पाठवलं बिल, पण हे बिल भरायला तयार नाही. त्यांना असं वाटतं की जसं ज्या पद्धतीने आपण maharashtra त वागतो तसं तिथे वागतो, जा तुला बघतोच आम्ही. पण दुर्दैव असं की दावोसमध्ये आपलं राज्य अनेक वर्षांपासून कशासाठी जातं, आपल्या राज्यामध्ये गुंतवणूक आणण्यासाठी जातं. पण दीड कोटीमुळे आपल्या राज्याचं नाव अख्ख्या इंटरनॅशनल लेवलला खराब झालेलं आहे, नाही तर खराब होतं. पण याचं भान या सरकारला कुठेही नाही असं वाटतं.
बरं, ओके. म्हणजे मला एक कल्पना नव्हती की हॉटेलचे बिलं सुद्धा माहिती आहे Rohit Pawar ठेवायला लागलेले आहे. त्या- ते जर त्यांचं मला वाटतं बिल ते हे सगळे बिलं त्यांना पाठवून देतो.
Zee चोवीस तास.